कोणताही शिवण क्लास न करता कसं काय तू शिवणकाम शिकलीस, तू खोटं सांगतीस, चॅनल चालवण्यासाठी तू खोटं बोलतीस. नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा तुमचं सर्वांचं स्वागत करते. आधी सर्वांना मनापासून धन्यवाद, कारण भरपूर असं छान माझ्या व्हिडिओना तुम्ही प्रतिसाद देत आहात आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल सुद्धा धन्यवाद आणि कमेंटसुद्धा खूप छान छान यायलेत त्याबद्दल सुद्धा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा मला कमेंट येत आहेत त्याबद्दलच बोलणार आहे मी. म्हणजे तू कोणताही शिवण क्लास केली नाहीस आणि सर्व काही शिकतीस, हा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तू खोटं सांगतीस, तू शिवण क्लास केली आहेस तरी तू खोटं सांगतीस, असं सुद्धा कमेंट येत आहे, त्याबद्दल बोलणार आहे. म्हणजे मी कोणताही शिवण क्लास न करता कसं काय या सर्व गोष्टी शिकल्या त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. आता व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर आता माझ्या शिलाई मशीनबद्दल थोडंसं सांगते मी तुम्हाला. आता जी माझ्याकडे शिलाई मशीन आहे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल की माझ्याकडे कोणती मशीन आहे. खूप जुनी मशीन आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरची मशीन आहे. मी कॉलेजला होते तेव्हा माझ्या घरी मशीन आणले होते, म्हणजे मला शिवायला येत सुद्धा नव्हतं तरी शिलाई मशीन आणले होते घरी. आणि आता आहे ही मशीन माझी लग्नाच्या अगोदरचीच मशीन आहे, मी कोणतीही नवीन मशीन घेतली नाही. आता गावाकडं कसं असतं, कॉलेज झालं तर शिलाई मशीन लगेच मुलीला आणून दिले असते की ते काहीतरी शिकावं किंवा घरात बसून काय करणार म्हणून शिलाई मशीन आणून दिली जाते. माझ्या बाबतीत सुद्धा तसंच झालं, कारण माझी बारावी झाल्यानंतर मला शिलाई मशीन आणली होती घरी कपडे शिवण्यासाठी म्हणून. पण मी पुढे कॉलेजला गेल्यानंतर म्हणजे मी पुढे कॉलेज लावलं त्यामुळे मला शिलाई मशीन माझी तशीच राहिली घरात आणि मला शिवण क्लास करायला जमलाच नाही. पण काय झालं, आता आपल्या हातामध्ये शिलाई मशीन आल्यानंतर आपल्याला नवीन नवीन असते तेव्हा काय शिवू, म्हणजे नवीन वस्तूवरती जास्त हे असतंय. त्यामुळे मला सुद्धा शिलाई मशीन आणल्यानंतर आज हे शिवल्यानंतर उद्या काय शिवू म्हणजे असं एक हे वाटत होतं, आनंदसुद्धा होत होता आणि उत्साही वाटत होता की मी आज ही गोष्ट कंप्लीट केली, उद्या काय शिवायचं. त्यामुळे मला त्या शिलाई मशीनची आवड जास्त हे होत होती. मग मी हळूहळू सुरुवात केली शिवायला. सुरुवातीला काय केलं, कारण मला तरी मी शिवण क्लास केलाच नव्हता त्यामुळे मला शिवायला येत सुद्धा नव्हतं. आता सर्वात आधी शिवण क्लास करतेवेळी काय शिकवतात, छोट्या छोट्या गोष्टी अगोदर शिकवतात, नंतर ड्रेस ब्लाऊज अशा मोठ्या वस्तू गोष्टी शिकवत असतात. पण माझ्या बाबतीत तसं झालं नाही, मी सुरुवातीलाच ब्लाऊज शिकले आहे, त्यानंतर मी छोट्या छोट्या गोष्टी शिकल्या आहेत. म्हणजे बाजूला टेलर होते शिवायचे कपडे, त्यांच्याकडून मी फक्त ब्लाऊजचं पेपर कटिंग कट करून घेतले होते. ते फक्त पेपर मी ब्लाऊजवरती ठेवायचे आणि कट करून घ्यायची.
पण काय होत होतं, त्यांचं पेपर कटिंग हे परफेक्ट असायचं, पण ब्लाऊज हा शिवताना माहीत असेल की मैत्रिणींना कमी जास्त कुठेतरी होतोच. आणि ते मी शिवतेवेळी बरेच असे ब्लाऊज खराबसुद्धा केलेले आहेत. कारण शिवतेवेळी काय होत होतं, त्यांचं तर मी पेपर कटिंग आणलं होतं, पण पाठीमागचा भाग कधीतरी कमी होत होता किंवा समोरचा भाग कमी होत होता, बाही जोडतेवेळी कमी कपडा पडत होता. भरपूर असे ब्लाऊज मी खराबसुद्धा केलेले आहेत. पण काय होतं, सुरुवातीला बऱ्याच जणी चुकतात होता. तर मी हा ब्लाऊज इथंच चुकलेला होता, ते म्हणजे शिवतेवेळी मी लक्ष देत होते की कशा पद्धतीने शिवायचं, आणि यूट्यूब एवढं काय माहीत नव्हतं मला तेवढं तेव्हा. नंतर नंतर मी माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा सुद्धा मला एवढं काय जमत नव्हतं, पण मशीन होती माझ्याकडं, फक्त ब्लाऊज शिवायची, ड्रेससुद्धा एवढं परफेक्ट काय येत नव्हतं. ड्रेस फक्त त्याच्यावरती ठेवून कट करून शिवायला एवढंच जमत होतं. कोणत्याही मेजरमेंटप्रमाणे मला कोणताही ड्रेस वगैरे शिवायला येत नव्हता. लग्ना अगोदर मी थोडं ब्लाऊज शिवायला बघितलं होतं आणि लग्नानंतर मी थोडं ड्रेस किंवा ब्लाऊज या दोनच गोष्टी मला येत होत्या. त्याच्यानंतर मी कोणतीही गोष्ट शिवत नव्हते. पण मला माझी मुलगी झाली, छोटी माझी मुलगी होती तेव्हा मात्र मला अजून नवीन नवीन गोष्टी शिकण्यास भेटल्या. कसं काय, तर मुलगीचे म्हटलं तर भरपूर प्रकारचे ड्रेस असतात. मग काय व्हायचं, ती लहान होती तेव्हा तिला नवीन नवीन गोष्टी मी तयार करून ड्रेस वगैरे असं शिवून द्यायची, म्हणजे घालायची. तेव्हापासून मग मला समजलं की कोणतीही शि म्हणजे शिलाई करतेवेळी कोणत्या गोष्टी लक्षात धरायच्या आणि कोणतेही तुम्ही शिलाई करताय त्याच्यावरून कसं कटिंग स्टिचिंग, तेव्हापासून मी सर्व शिलाईचे काम शिकले. आत्तासुद्धा म्हणत असाल तर मला पर भरपूर असे परफेक्ट असं कुठलंही जमत नाही. अगोदर मी व्हिडिओ बघते आणि त्यानंतर मग मी शिवण्याचा प्रयत्न करते. सुरुवातीला काय करायचं, मी ब्लाऊज पीस घ्यायचा, ब्लाऊज पीसपासून लहान मुलींना कशा पद्धतीचे कपडे असतात ते मी यूट्यूबला मग सर्च करायला गेले, मग शिवायला गेले. भरपूर प्रकारचे तिला मी ड्रेस शिवले होते लहान असताना. आणि काय करायचं, मी एक ड्रेस घेतला आहे, त्या ड्रेसमधून मला सुद्धा ड्रेस शिवायची आणि माझ्या मुलगीला सुद्धा ड्रेस शिवायची मी सुरुवातीला. आता आता होत नाही एका ड्रेसमध्ये दोघींना सुद्धा, पण सुरुवातीला मी तशा पद्धतीनेच करत होते. शिवण क्लासाला मेन सुरुवात माझी माझी मुलगी झाली तेव्हापासून झाली म्हणायचं, कारण नवनवीन प्रकारच्या मी डिझाईनच्या फ्रॉक असो किंवा कशा पद्धतीचे कपडे असो तेव्हापासून शिवायला सुरुवात केली. आत्ताही मी नवीन डिझाईन वगैरे बघितल्यानंतर न तिला वगैरे ट्राय करते शिवायला.
तशा पद्धतीने मी शिवायला शिकले. आणि प्रत्येक वेळी काय होतं, प्रत्येक वेळी असा व्हिडिओ बघूनच शिवायला जमत नाही. मग काय करायचं, कुठल्या गोष्टीला आपण अडचण आहे ते मी मोबाईलवरती स्क्रीनशॉट वगैरे करून ठेवते आणि माझ्याकडे बुक आहे ते मी व्हिडिओ तुम्हाला बुक मी पुढे दाखवते तुम्हाला मी कशा पद्धतीने लिहून ठेवलं आहे. म्हणजे ज्या गोष्टी मला जमत नव्हत्या त्या गोष्टी मी लिहून ठेवल्या होत्या की मला इथं चुकलेलं आहे आणि कुठल्या ड्रेसाला कुठला आर्मोल्स घ्यायचा, शोल्डर घ्यायचे, कोणते छातीनुसार काय माप, म्हणजे पूर्ण मी डिटेल्समध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि पेपर कटिंगसुद्धा माझ्याकडं म्हणजे ब्लाऊजची पूर्ण मी करून ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मी शिवण क्लास शिकले. म्हणजे आता भरपूर जणांना खोटं वाटत असेल तरीही मी सांगते, खरंच सांगते, कोणताही शिवण क्लास केला नाही. जे काही शिकलं आहे ते मी यूट्यूबद्वारे किंवा व्हिडिओ पाहून, दुसऱ्यांचे पाहून असंच मी शिकले आहे. भरपूर अशा चुका केल्यानंतरच मी शिकले आहे आणि अजूनही शिकले आहे म्हणत नाही, मी शिकत आहे. कारण नवनवीन गोष्टी मला आता परवाच मी कॉलरचा सुद्धा ड्रेस शिवलेला आहे. तो ड्रेस मी पहिल्यांदा शिवला आहे. मला या अगोदर कॉलरचा ड्रेस कसा शिवतात सुद्धा माहीत नव्हता आणि मी कधी घातला सुद्धा नव्हता. पण मी अगोदर व्हिडिओ बघितला, त्यानंतर मी कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं घेतलं, कॉलर कसा जोडायचा, म्हणजे एकदा आपण आता शिलाई करतो त्यामुळे माहीत आहे की आपण कसा भाग जोडल्यानंतर कसा भाग तयार होतो हे सुद्धा आपल्याला माहीत असतं. त्यामुळे नवनवीन व्हिडिओ पाहून बऱ्याच गोष्टी आता मी शिकले सुद्धा आहे. आणि तुमचा असाच सपोर्ट असू द्या, अजून नवनवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर नक्की करेन. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी शिवण क्लास शिकले आहे. आता याच्यापुढे मी माझी जी बुक आहे त्यामध्ये मी कशा पद्धतीने लिहून ठेवलं आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर माझा असा अनुभव आहे मैत्रिणींनो. आता मी माझ्या या चॅनलवरती अगोदर मी भरपूर अशा बॅगसुद्धा दाखवल्या आहेत. त्या बॅगसुद्धा मी पहिल्यांदाच बघितल्या होत्या आणि पहिल्यांदाच शिवल्या आहेत आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा केल्या आहेत. बॅग शिवायच्या व्हिडिओमध्ये तर माझ्या दोन लाखपेक्षा जास्त यूज केलेले आहेत, म्हणजे भरपूर असं छान यूज आहे.
आता इथं बघू शकता तुम्ही नॉर्मल ब्लाऊज मेजरमेंट, म्हणजे किती ब्लाऊजच्या छातीनुसार तुम्ही किती शोल्डर घेऊ शकता, आर्मोल्स घेऊ शकता, गळा रुंदी किती घेऊ शकता, हे असं मी लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे आता कशा पद्धतीचं कटिंग आहे त्याच्यावरून मी हे पूर्ण मेजरमेंट घेते. आता इथं बघू शकता आणि मला कन्फ्यूज वाटत होतं त्या गोष्टीसुद्धा अशा लिहून घेतलेल्या आहेत. ब्लाऊजची उंची किती घ्यायची, क्रॉसपट्टी किती घ्यायची, मोठ्या साईजची क्रॉसपट्टी किती घ्यायची, म्हणजे अशा पद्धतीचे लिहून ठेवल्यानंतर लक्षात येतंय की आपण मेजरमेंट किती घ्यायचं ते. आता हे मी ब्लाऊजचं लिहून ठेवलेलं आहे. आता यानंतर मी इथं ड्रेसचं सुद्धा लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे ड्रेसच्या आपण शिवताना किती छातीनुसार आपण hip size, shoulder size, waist size, armholes किती घ्यायचा ते अशा पद्धतीने पूर्ण लिहून ठेवलेलं आहे. आणि इथं थोडंसं हे सर्व मी यूट्यूबमध्ये बघूनच केलेलं आहे, म्हणजे व्हिडिओ भरपूर ताईंचे असतात की असे, त्यामुळे मी अशा पद्धतीचे लिहून ठेवलेलं आहे. बघू शकता इथं, म्हणजे इथं आपण काय करतो, ड्रेस शिवतेवेळी सरळ भाग घेतो, त्यामुळे हा जो खालचा भाग असतो तो मोठा दिसतो, त्यामुळे असे छोटे छोटे टिप्स असतात त्या लक्षात येत नाहीत, त्यामुळे असे मी लिहून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्ही एक दोन सुरुवातीला दोन चार ड्रेस शिवताना हे तुम्हाला बघावं लागेल, नंतर तुम्हाला जर प्रॅक्टिस झाली असेल तर तुम्ही याला न बघितलं तरी चालेल, म्हणजे आपल्याला प्रॅक्टिस होते अशा पद्धतीने. आत्ता हे भरपूर दिवस झाले मी लिहून ठेवलं आहे. आत्ता जर मला नवीन काही टिप्स भेटत असतील तर मी काय करते, मोबाईलवरती म्हणजे स्क्रीनशॉट वगैरे घेऊन ठेवते, त्यामुळे लिहून घेत नाही. आता इथं माझ्याकडे बघू शकता प्रत्येकाच्या पेपर कटिंग मी ठेवलेल्या आहेत. आता या पेपर कटिंग भरपूर दिवस झाले अशा पडून सुद्धा आहेत म्हणजे, आणि प्रत्येक पेपर कटिंगवरती मी अशा पद्धतीचे नाव लिहून घेते, म्हणजे कुठला भाग आहे. आता इथं बघू शकता, म्हणजे कटिंग करते वेळी व्यवस्थित समजून येईल त्यासाठी. आणि भाग नंबर एक, भाग नंबर दोन असे व्यवस्थित करून ठेवते. आता इथे बघ बघू शकता. आणि तुम्हाला जर पेपर कटिंग करून ठेवायचे असेल तर अशा पद्धतीचे जे कॅलेंडर वगैरे असते बघा जुनं, ते वापरायचं, म्हणजे ह्या पेपर व्यवस्थित असतात. आता इथं सुद्धा बघू शकता तुम्ही, मी हा आत्ता पेपर कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे नवीन, त्याच्यामुळे लिहून सुद्धा ठेवलेला आहे. न्यू मेजरमेंट, म्हणजे भरपूर सारे असे पेपर कटिंग ठेवलेले आहेत, त्यामुळे कन्फ्यूज होते की कुठला पेपर आहे, मिक्स होतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने पूर्ण पेपरवरती नावं सुद्धा लिहून ठेवलेले आहेत. आता इथं मी थोडंसं दाखवते तुम्हाला, बघू शकता. म्हणजे हा चौथा भाग क्रॉस पट्टीचा, एक दोन तीन चार असं मी पूर्ण भाग लिहून ठेवलेले आहेत. सुरुवातीला मी अशा पद्धतीने सुद्धा करून ठेवत होते. आता इथं बघू शकता तुम्ही, हा खूप जुना पेपर आहे, म्हणजे समोरचा सा फोर टक्स ब्लाऊजचं मेजरमेंट, हा टक्स किती घ्यायचा, हा टक्स किती घ्यायचा, याच्यामध्ये किती अंतर असलं पाहिजे, अशा पद्धतीने पूर्ण लिहून ठेवत होते. म्हणजे आत्ता मला माहीत आहे की किती रुंदी घ्यावी, म्हणजे अगोदर सुरुवातीला मी अशा पद्धतीने पेपर वगैरे कट करून त्याच्यावरती पूर्ण लिहून ठेवत होते. आणि प्रत्येक वेळी तुम्ही ब्लाऊज पीसच कटत करत बसायचं नाही, तर अशा पद्धतीचे पेपर कटिंग करून घ्यायचे. तुम्हाला पेपर कटिंग अगोदर जर परफेक्ट येत असेल तर तुम्ही ब्लाऊज हा अगदी इझी पद्धतीने शिवू शकता.
आता हा पूर्ण दिसत आहे, हा पूर्ण माझा पेपर कटिंग मी ठेवून घेतलेला आहे आणि हा पेपर कटिंग मी या प्रत्येक भागावरती नावंसुद्धा लिहून ठेवलेले आहेत. कुठल्या साईजचा भाग, कटोरी ब्लाऊज किंवा साधा ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज, याच्यावरती पूर्ण मी नावंसुद्धा लिहून ठेवलेले आहेत.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. आत्ता जस्ट माझा मुलगा झोपलेला आहे, त्यामुळे मला व्हिडिओ करता सुद्धा आला, तो <clears throat> जागा असला तर व्हिडिओ सुद्धा जमत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी मी कशा पद्धतीने शिवण क्लास शिकले ते सांगितले आहे. आणि बघू शकता तुम्ही, या अगोदर सुद्धा मी भरपूर असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तिथं जाऊन सुद्धा बघू शकता. आणि व्हिडिओ माझा आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.